आत्ताची सर्वात मोठी बातमी तर या ठिकाणी शिवसेना Eknath Shinde यांना किती जागा मिळणार आहे? शिवसेनेला 10 ते 12 मंत्रिपदे मिळू शकतात, तरी पण Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा चालूच आहे. त्याचबरोबर जो शिवसेनेचा फॉर्म्युला आहे, कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिपदं मिळू शकतात या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी जे Eknath Shinde आहे हे गृहमंत्रीपदासाठी आग्रही आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी या 8 आमदारांना नक्की मंत्रिपदे मिळणार आहे. त्यात जे दादा भुसे आहेत, जे Eknath Shinde यांचे निकटवर्ती आहेत, त्यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. त्याचबरोबर जे दीपक केसरकर आहे यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. त्याचबरोबर जे गुलाब पाटील आहे, गुलाबराव पाटील यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. संजय शिरसाट, मागच्या टर्मला संजय शिरसाट हे हुकले होते, पण या टर्मला त्यांना नक्कीच मंत्रिपद मिळू शकतं. आशिष जयस्वाल यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. त्याचबरोबर जे शंभूराज देसाई आहे यांना मागच्या टर्मला देखील मंत्रिपद मिळालं होतं, यावेळेस पण त्यांना मंत्रिपद मिळणार आहे. प्रताप सरनाईक यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे. त्याचबरोबर जे भरत शेठ गोगावले आहेत यांना देखील मंत्रिपद मिळण्याचे चिन्ह दिसत आहे, कारण भरत शेठ गोगावले मागच्या टर्मला खूप चर्चेत होते, त्यांना मंत्रिपदासाठी ते खूप इच्छुक होते, पण या टर्मला त्यांचा नंबर देखील लागणार आहे. जर या ठिकाणी हे जे होते हे 8 आमदारांना नक्कीच मंत्रिपद मिळणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला.